हे गिराईक जे आहे ना, तिष्ठत तिष्ठत, त्याला वाटतंय ह्यात तरी सुख आहे काय की, त्यात तरी सुख आहे काय की, ही तरी पेलेवर जरा समाधान लागन काय की. सगळ्या बाटल्या फिरीत ते, परंतु म्हणतंय ह्यानं तरी आगाव चढन काय की, त्यानं तरी आगाव सुख लागन काय की, परंतु नाही, तुला सुख सगळ्याचा निरोप घेतल्यावर रे बाबा.
वेचोनी आयुष्य धन करीती मद्यपान, निजात्मा घाती संपूर्ण नरक सेवन अकल्प.
हा, हे जे काही मद्यपान करते तर स्वतःच जे काही धन आहे हे धन सगळं वायाला लावतेत. कवडी कवडी पै पै सगळं याचं एकमेव कारण काय आहे? फक्त धाब्यावरलं बिल, फक्त त्या उदारीच्या आरी पडलेला असतो. हा, उशिरा आलात ती धाब्याहूनच आलात का काय? वा रे वा.
धन लोभी जे लुब्धक स्वप्नी न देखती सुख, जन्मदार भयत भोग भोगीती नरक अनिवार्य.
अनिवार. अशा प्रकारे हे जे काही गिराईक आहे का नाही दारू मध्ये गुंतलेलं, हे गुंतलेलं गिराईक पिऊन पिऊन खाखवत, त्याला वाटणं चला येत नाही, मुतारीत पडत. आणि मुतारीत पडल्यानंतर ते गावच्या सरपंचाला शेदित. असला रस्ता असतो का? असला रस्ता असतो का इतक्या गारदाडाचा? लय अवघड आहे रे बाबा. लय खरं खरं बोलाय गेलं तर मला आंबपट्टी बी ओलांडू द्यायची नाही तर. लयच तुला कळत काय आमचं, मग आमची पुडीच बांधून टाकते ती. हो, मग अशा प्रकारे एक गिरायकाची तुम्हाला थोडक्यात दृष्टांत देऊन सांगतो. मागच्या आठवड्यामध्ये मी केजच्या बस स्टँड मध्ये बसलो. मग जरा माणसं येऊस तर टाइमच असतो ना एसटी भरायला. मग मी आपल्या एका कोपऱ्याला बसलो होतो. इकडं तिकडं बघतो एसटीतून कुणी ओळखीचं मिळेल, राम राम श्याम श्याम गप्पा हाना येतील म्हणून. एक आलं की झुललेलं गिराईक आलं न बसलं माझ्या शेजारी. अय महाराज, तुम्ही महाराज आहेत काय? तुम्हाला काय येतंय? म्हणलं काहीच नाही रे बाबा, तुझ्या पुढं माझी 12 गाड्या इदी असली तरी रद्द आहे. मग बोलता बोलता काय केलं बाबानं, त्या दिला की त्याचा पाय सोडून आणि माझा पाय खाजवायला लागला.
आता
मी म्हणलं का रे बाबा, माझा पाय का खाजवितो? मला खरूज झाली नाही.
मला काही वाचावलेला नाही ता. आता वातर निसता गोकायलाच राहिला ता, निर्म्यानं साबणीने कुठं वायता. मग तो म्हणला, हे तुमचा पाय अन माझा कुठं गेला? जय श्रीराम. मग अशा प्रकारे त्या दारूवाल्याला म्हणले, तुझा पाय हुडकायचा असला तर दमखा म्हणले पोलीस मध्ये जाऊ. आणि पोलीसला 500 रुपये दिले की तुझा पायच हुडकतोय दोन रट्ट्यात.
मरणाचा चटे घेता रुकान मिळे सर्वता, ताता पिसायच करिता आळस चित्ता उपजे नाही.
बघा, मरणांत चटे यायचे ते, त्याला आळस येत नाही, ते थकत नाही, कटाळत नाही, काही नाही. आता हे धनलोभ्याच्या गिरायकाचा बायोडाटा निघलाय.
ऐशी ऐशी कष्ट मिळे ते वाढीव उपाय बळे, निज शरीर कष्टविले जेणे फळे निज मोक्षे.
म्हणले या ठिकाणी हे दाम कमविला, पै पै अडका अडका गोळा केला का नाही म्हणले, ह्या पैशावर तर ह्या जन्मातला उद्धार होतोयच, परंतु पुढल्या बी जन्मातला उद्धार होतोय. पैशाने काही बी विकत घ्या येतंय हो. पैशानं सगळंच मिळतंय, परंतु ह्या बाबाचा हात खर्चायला धजला तर काही बी मिळत. परंतु हे कसं कसं तिष्ठत आहे ते ऐका.
जेणे भोगिती हे भोग, जेणे भोगिती स्वर्ग भोग, जेणे साधे महायुग जीवाशिवाय भांग ते ते लाहे.
या ठिकाणी हे जे काही संपूर्ण असे असणार धनलोभ्याला कवडी चुंबनाला कशाचीच गरज नाही, ते कशाचीच बघत नाही परवा, फक्त ते कोरण्यामध्ये शेजाऱ्याचा बांध आणि दाम जुळविण्याच्याच नादात दंग झालेला असतो.
एवढी प्राप्तीचे दाते त्या कष्टाते धनार्जनाते, इतराची ते ते पुशे कोण दुःखी समजती संगती ते.
अहो हेच गिराईक डोळ्यात प्राण आणून पोट पाठीला चिटकालेलं असतं, कपाट बसलेलं असतं त्याचं. दाताचं पाणी गिळू गिळू, दाताचं पाणी गिळू, ह्याच्याच जीवाची तृप्ती नाही. तर ह्याच्या घरातले सभासद जे असतात का नाही, बायको लेकर, मग ते काय त्यांना सुख लागू देत असन काय? एखाद्या बाबाजी जर योगायोगानं जर जरा जाडी बायको असली का नाही, ते तिला म्हणत, ए जरा कमी गिळी जा ना.
देवधर्म नेलती काही, पर्व काळ ठाऊक नाही, श्रद्धाची संभावना नाही, निरास पायी पितर सदाय.
हा. अहो मग हे असलं गिराईक जे आहे का नाही, हे गिराईक काय करत? ह्याला देवाची आणि ह्याची तर गाठ सपनात बी पडत नाही. मग देव नाही, धर्म नाही, सण नाही, सूत नाही. हा, सणा दिवशी हे काय करत? शेतीनिष्ठ शेतकरी होत.